लक्षात घ्या, स्क्रीनवर तुम्हाला काय दिसतंय ते, तर हे UPSCचा जो 2024चा मेनचा पेपर आहे GS 1चा, त्यातले जॉग्राफीचे प्रश्न आहेत. काल आपल्या लेक्चरला झाल्याप्रमाणे प्रश्न क्रमांक 4, 5, 6 आणि 7 आणि 14, 15, 16 आणि 17 हे जॉग्राफीवर प्रश्न विचारले जातात. हे 4, 5, 6, 7 हे प्रश्न आहेत बघा. आणि जर तुम्ही पुढच्या पेजवर बघितलं तर इथं 14, 15, 16 आणि 17 हे म्हणजे हे 8 प्रश्न आपण काल बघितल्याप्रमाणे 10-10 मार्काचे 4 आणि 15 मार्काचे हे 4 जे आहेत, तुम्ही राईट साईडला इथं बघू शकता, म्हणजे 15 15 किंवा काय, तर लक्षात घ्या. तर आता तुम्हाला विषय आहे, तुम्ही ओळखला असेल की आपल्याला ॲनालिसिस करायचं आहे. जे लोक लक्ष आणि अंमलबजावणी ग्रुपमध्ये होते पूर्वी, तर त्यांना प्रिलिमचं ॲनालिसिस कसं करायचं, पेजवर हे प्रश्न कसे आणायचे ते त्यांना कल्पना आहे बघा. पण जे लोक आता रुद्रमच्या निमित्तानं नवीन आहेत प्रोजेक्ट छायामध्ये, तर कधीही आपण ॲनालिसिस स्वतः करायचं असतं. आता हे वेगवेगळ्या प्रकारे बघा, दिल्लीमध्ये तर काय गल्लोगल्ली क्लासेस आहेत तुम्ही बघता, किंवा आता पुण्यातसुद्धा, तर त्या लोकांचं रेडीमेड ॲनालिसिस मिळतं, ते वापरायचं नाही. आणि ह्या सूचना मी पुन्हा पुन्हा करणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. का तर ते नंतर मग कसं आहे ते खूप त्या मग ते विषय भरकटतो, मग तर सांगायला लागलं तर तुम्हाला ज्या माणूस व्यवस्थित सूचना पाळेल, कट टू कट तो सूचना आपणच करायचा आहे असं करेल, भले त्रास होईल, चुकेल पहिल्यांदा, पण त्यातनंच तुम्ही शिकाल. सुरुवात करायची लक्षात घ्या. आणि ह्यामध्ये आपण काय वेगळं करत नाही, आपण फक्त वेगळ्या प्रकारे कॉपी पेस्ट करतोय, एवढंच आहे ते. आता ह्या प्रश्नांवर सुद्धा मी काल बोललेलो आहे बघा, त्यामुळं मी काय तुम्हाला जास्त आत्ता ह्या मटेरियलबद्दल नाही सांगत. आपला फोकस हा ॲनालिसिस कसं करायचं हा आहे बघा फोकस. तर त्यामुळं प्रश्न काय बघा 4 नंबरचा, What is sea surface temperature rise आणि how does it affect the formation of tropical cyclone? तुमच्या पद्धतीनं तुम्ही ते हिंदीतून वाचा, इंग्लिशमधून वाचा आणि नेमका प्रश्न कशावर विचारला आहे, काल मी जसं बोलत होतो तसं, भले तुमचं चुकेल, म्हणजे हे पुन्हा पुन्हा मी सांगतोय बघा, तुमच्याकडनं हे ॲनालिसिस करताना पेजवर उतरवायला चुकेल, चुकू दे चुकलं तर, पण ते करायचं आहे लक्षात घ्या. तर मला इथं आकलन काय झालं बघा, तर how does it affect the formation of tropical cyclone? तर जे ट्रॉपिकल सायक्लॉन हा जो शब्द आहे बघा, उष्णकटिबंधीय चक्रवातो काय वातो हिंदीमध्ये, तर ते ट्रॉपिकल सायक्लॉन म्हणजे तुमच्या उष्णकटिबंधातले जे आवर्त असतात लक्षात घ्या, तर त्यांच्यावरती हा प्रश्न विचारलेला आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षेला याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात, म्हणजे लक्षात घ्या. तर त्यामुळं हे तसं फॅमिलियर गोष्ट आहे, म्हणजे हे आवर्त प्रत्यावर्त उष्णकटिबंधीय आवर्त, पण ते कशामुळं तयार होतात? What is sea surface temperature rise? समुद्राच्या सरफेसचं तापमान वाढणं म्हणजे नेमकं काय आणि ते कसं प्रभावित करतं कशाला? फॉर्मेशन ऑफ ट्रॉपिकल सायक्लॉनला, म्हणजे उष्णकटिबंधीय आवर्त तयार होण्याला ते कसं कारणीभूत ठरतं, म्हणजे हा प्रश्न विचारला आहे. म्हणजे आपल्याला एक ट्रॉपिकल सायक्लॉन कसे फॉर्म होतात आणि त्यांच्यावर सी सरफेस टेम्परेचर राईजचा काय परिणाम होतो, म्हणजे याचा परिणाम काय होतो आणि मग तुम्हाला ट्रॉपिकल सायक्लोन कसे तयार होतात, तर हे विचारलेलं आहे. तर आता आपण तुम्हाला सांगतो कसं लिहायचं. म्हणजे आता एक आपण सुरुवातीला दोन प्रश्न बघूया आणि मग तुम्हाला तो चार्ट दाखवतो. तर काय आहे बघा, Why do large cities tend to attract more migrants than smaller towns? म्हणजे आपण हा पण प्रश्न काल चर्चा केलेली आहे. Discuss in the light of conditions in developing countries. म्हणजे आता ह्यात महत्त्वाचं जे काय आहे बघा, लक्षात घ्या, प्रश्न ॲक्च्युली आहेत मायग्रंटवर प्रश्न आहे आणि दोन गोष्टी आहेत बघा की लार्ज सिटीज आणि स्मॉलर टाउन्स हे दोन शब्द वापरलेत, लार्ज सिटीज आणि स्मॉलर टाउन्स. आणि नंतर त्यांनी काय केलेलं आहे की in the light of conditions in developing countries असं पण त्यांनी विचारलेलं आहे. म्हणजे लक्षात घ्या, जी काय गोष्ट आहे ती. म्हणजे ही पण गोष्ट विचारलेली आहे. तर आता बघा, बरोबर आहे, कंट्रीज तर हे विचारले. म्हणजे तुम्हाला ह्या दोन्हीतून काय लक्षात ठेवायचं आहे? एक गोष्ट, पहिला प्रश्न जो आहे 4 नंबरचा की समुद्राच्या सरफेसचं टेम्परेचर कसं वाढतं आणि त्यानंतर मग ट्रॉपिकल सायक्लोनची कशी निर्मिती होती, एक. दुसरी गोष्ट, जे स्थलांतरित जे असतात, लक्षात घ्या, जे मायग्रंट्स म्हणजे काय, जे स्थलांतरित जे असतात ते मोठ्या सिटीकडे जास्त आकर्षित का होतात स्मॉलर टाउनच्या तुलनेत, हे एक गोष्ट. आणि त्यांनी काय सांगितलंय, in the light of conditions in developing countries, म्हणजे विकसनशील जे देश आहेत, डेव्हलपिंग कंट्रीज, त्यांच्या संदर्भात ह्या विधानाची काय करा त्यांनी सांगितले, चर्चा करा, डिस्कस. आणि काल मी तुम्हाला हे पण म्हटलो बघा, आता तुम्हाला अनालिसिस करताना एवढं लक्षात नाही घ्यायचं ते डिस्कस शब्द काय आहे वगैरे असं काय लक्षात घ्यायचं नाही. इथं एक्सप्लेन शब्द आहे, पण ते पुढं पुढं जाईल ते इलेबोरेट शब्द आहे, तर ते आपण नंतर बघू. पण दोन तरी प्रश्न लक्षात घ्या. एक होता ट्रॉपिकल सायक्लॉनवर आणि दुसरा प्रश्न होता की स्थलांतरित जास्त बिग सिटीजकडे, लार्ज सिटीजकडे का अट्रॅक्ट होतात कम्पेअर्ड टू स्मॉलर टाउन्स, आणि ही गोष्ट जास्त करून सातत्यानं डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये कशी आपल्याला बघायला मिळते. म्हणजे दोनच प्रश्न आपण बघितले. तर आता समजा एखादा कॅन्डिडेट असेल ना, तर तो कसं करेल बघा, तुम्हाला सांगतो पुढं. म्हणजे बघा इथं काय आहे बघा, इथं हां, इथं आहे बघा, तुम्ही बघू शकता इथं आपण फक्त 24चं, म्हणजे मुळात अगोदर काय करायचं, इथं बघा एका पेजवर किती घेतलेत, 8 पेपर घेतले, 24, 23, 22, 21, 20, 19, 18, 17. चालेल, ज्याला अनुभव आहे, ज्यानं पूर्वी UPSC दिलेले, प्री तरी किमान काय एक वर्ष काढले, त्या लोकांनी असं केलं तर चालेल. पण एकदम न्यू लोकांनी एका पेजवर 6 आणा, म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 6 पेपर आणा, म्हणजे लक्षात घ्या. आणि तसं पुढं पुढं तुम्ही काय, तुम्हाला माहीत आहे काय करायचं आहे. तर 2024 2024 टू म्हणजे 2015 असं पाठीमागं जायचं आहे. 24, 23, 22, नंतर 21, 20, 19, म्हणजे ह्या पहिल्या पेजवर हे 6 पेपर येतील बघा. 2024 ते 2015पर्यंत आपल्याला जायचं आहे. त्याच्या पाठीमागं काय तुम्ही करू नका, 15पर्यंत करा तुम्ही. तर लक्षात घ्या. तर हिने काय केलं आहे बघा, इथं सायक्लोन शब्द हा लिहिला आहे, तर ते ज्यांना जरा अनुभव असतो त्यांना कळतं ते कुठला विचारला आहे 24ला प्रश्न. तर हे आपण असं इथं असं लिहायचं आहे की तुम्हाला प्रश्न कळायला पाहिजे. समजा आता इथं बघा, तुम्ही जर सांगितलं नॅचरल व्हेजिटेशन मॅनग्रुव्हवर प्रश्न आहे 5 नंबरचा 2019 साली, तर तो प्रश्न बाबा काय आहे, हा प्रश्न काय आहे? मी तुम्हाला विचारलं तुमचं ते टेबल माझ्यासमोर ठेवून काय प्रश्न आहे, तर तुम्हाला तो प्रश्न सांगता यायला पाहिजे. आता हा सायक्लोन आपण आत्ता बघितलाय म्हणून तर आपण काय म्हणू की ट्रॉपिकल सायक्लोन्स हे कसे फॉर्म होतात आणि सी सरफेस टेम्परेचरमध्ये जी राईज आहे ते काय भानगड आहे. पण इथं काय आलेलं नाही बघा सी सरफेस वगैरे काय, पण हे आता एखाद्या कॅन्डिडेटला कळेल, अनुभवी असणाऱ्याला कळतं. ज्या लोकांनी बऱ्याचदा ॲनालिसिस असं केलेलं आहे राज्यसेवा प्रिलिमचं मेनचं, त्यांना ते कळतो प्रश्न काय आलेला आहे तो. परत इथं मायग्रंट्स शब्द लिहिला आहे बघा, फक्त मायग्रंट्स. तर ते आपल्याला काय गोष्ट होती की बिग सिटीजकडे ते का जातात स्मॉलर टाउनच्या तुलनेत. आणि अजून एक काय होतं, डेव्हलपिंग कंट्रीजचा बघा विषय होता तिथं जास्त करून. हे दोन प्रश्न आपण बघितले, म्हणजे इथं अजून मायक्रो लेव्हलला केलेला आहे बघा, लक्षात घ्या, असा तो प्रकार आहे. आता आपण पुढं जरा बघू आता, म्हणजे लक्षात घ्या, पुन्हा बघा तुम्ही नंतरचे दोन प्रश्न की क्लाउड बर्स्टवर प्रश्न विचारलाय. What is the phenomena, म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो साध्या भाषेत मराठीमध्ये ढगफुटी. आणि माहीत आहे आपण बघत असतो अशा गोष्टी घडत असतात. तर लक्षात घ्या, क्लाउड बर्स्ट हे काय प्रकार आहे फेनॉमिनन, आणि ते एक्सप्लेन करा असं सांगितलंय त्यांनी. हा 6 नंबरचा प्रश्न आहे. नंतर काय सांगितलंय प्रश्न, डेमोग्राफिक विंटर. म्हणजे मी तुम्हाला हे सांगत होतो की ज्याला डेमोग्राफिक म्हणजे आपण जे म्हणतो बघा, आपण हे राज्यसेवा प्रिलिमला पाठ केलेलं आहे की काय डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणजे काय, काम करणारी, म्हणजे जे आपण म्हणतो की जे लोक वर्कफोर्समध्ये येतात तर ते जे लोक असतात म्हणजे काम करणारी लोकसंख्या ही जास्त असते कोणापेक्षा, अवलंबित लोकसंख्येपेक्षा काम करणाऱ्या लोकांची, म्हणजे जास्त तरुण लोकसंख्या असते. वृद्ध आणि लहान जे मुलं असतात जे काम करू शकत नाहीत ते इकडं पडतात. आणि हा जो एक लोकसंख्येमधला जो ट्रेंड त्यावेळेला असतो त्यावेळेला त्या देशाला संबंधित डेमोग्राफिक डिव्हिडंडचा लाभ होतोय असं बघतो. राज्यसेवा मुख्य परीक्षेला काल म्हणल्याप्रमाणे मागे एकदा प्रश्न आला होता की आपण भारत आता डेमोग्राफिक डिव्हिडंड हळूहळू कमी होत चाललाय का किंवा गमावतोय का, तर येस. मग ज्यावेळेला तुम्हाला डेमोग्राफिक डिव्हिडंड असतो त्यावेळेला तुम्ही काय करायला पाहिजे, जास्तीत जास्त रोजगार उपलब्ध करून लोक तरुणांकडून काम करून घ्यायला पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे असं एक मानलं जातं. पण लक्षात घ्या, इथं काय सांगितलंय, तशीच एक संकल्पना आहे डेमोग्राफिक विंटर, हे काल आपण बोललोय बघा.
तर ते एज्ड पीपलची जी लोकसंख्या आहे ना, लोकसंख्येमध्ये जी संख्या आहे ना ती वाढते. म्हणजे इथं असं उलट होतं. इथं आता लहान मुलं पण येतात डेमोग्राफिक डिव्हिडंडमध्ये, अवलंबित लोकसंख्या आणि काम करणारी लोकसंख्या. पण इथं जी काय असेल आणि आपण बघितलं तो बघा प्रिलिमला जर तुम्ही बघितलं असेल ना, जे पिरॅमिड्स असतात, म्हणजे आपण बघतो म्हणजे भारताचा पिरॅमिड कसा असतो, एखादा साऊथ आफ्रिकन कंट्रीजमधला जो कसा असतो, त्या खंडातला एखादा देश सोमालिया वगैरे त्याचं कसं असतं किंवा काय, तर इथं वरच्या बाजूला फुगीर, म्हणजे लक्षात घ्या हा जो प्रकार आहे म्हणजे जर्मनीच्या बाबतीत, म्हणजे डेव्हलप्ड कंट्रीच्या बाबतीत, तर अशा हाच तो प्रकार आहे म्हणजे डेमोग्राफिक विंटर. पण काय म्हणलंय, in the world moving towards such a situation, म्हणजे काय, what is the concept of demographic winter, is the world moving towards such a situation. मग इकडं आपण निघालोय का? तर तुम्हाला काल म्हटल्याप्रमाणे की 11 जुलै हा जो लोकसंख्या दिन असतो त्यावेळेला द हिंदूमध्ये ह्याची चर्चा झाली होती बघा, आणि त्यावरती हा प्रश्न बेतलाय. तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं असं सांगता येईल ना, ते वेगळं करता येईल, पण आपल्याला काय आत्ता सध्या UPSC द्यायची नाही आहे, त्यामुळे MPSCकडे बघायचं आहे. पण एक लिहायचं कसं ते सांगायला एक तुम्हाला डोक्यात यावं म्हणून मी सांगतोय. म्हणजे सहावा आणि सातवा जो आहे ना, क्लाउड बस्ट एक विचारलाय ढगफुटी, आणि इथं विचारलाय की डेमोग्राफिक विंटरवर आणि वर्ल्ड तिकडं निघालंय का. म्हणजे आता हे दोन प्रश्न पुन्हा आपण तिथं जाऊन बघूया. म्हणजे लक्षात घ्या तुम्ही थोडं, म्हणून तीन इथं चारमध्ये हे झालंय तर तुम्ही तीन करा एका लाईनला. मग ते जरा डेमो इथं काय क्लाउड बस्ट क्लायमॅटॉलॉजी म्हणजे सिलेबसचा पॉईंट लिहिलाय बघा, तो आपण काय नको लिहायला, तुम्हाला कळणार नाही इतक्यात. क्लाउड बस्टवर प्रश्न एवढं लिहा. परत डेमोग्राफिक विंटर, हां बरोबर आहे हे दोन. आता बघा तुम्ही कसं लिहायचं आहे मी ते सांगतो. मी एक 24चं केलेलं आहे, लक्षात घ्या जो काय प्रकार आहे हे तुम्ही बघू शकता. काय लिहिलंय बघा मी तर 24चं एक सॅम्पलला मी इथं दिलेलं आहे. काय आपण बघा, सरफेस टेम्परेचर राईज, त्यातनं काय गोष्ट घडते, ट्रॉपिकल सायक्लॉन घडते. लक्षात आलं तुमच्या काय लिहायचं आहे? म्हणजे आपल्याला सरफेस टेम्परेचर राईज पण सांगायचं आहे आणि ट्रॉपिकल सायक्लॉनच्या म्हणजे उष्णकटिबंधीय आवर्तांच्या फॉर्मेशनमध्ये ह्याचा प्रभाव कसा पडत असतो हा आपण म्हणजे हे 2-3 शब्द आणि हे दोन शब्द त्या लाईनमध्ये लिहिणं अपेक्षित आहे. परत मायग्रंट्स एवढंच लिहून थांबायचं नाही, तर बिग टाउन्स किंवा बिग व्हिलेजेस. आता तिथं शब्द बघा, आत्ताच आपण बघितलं बिग आपलं व्हिलेजेस नव्हे, बिग सिटीज, किंवा त्यांनी काय शब्द वापरलाय बघा प्रश्नातच, प्रश्नाकडे सारखं बघा जायचं, ते लक्षातच यायला पाहिजे. लार्ज सिटीज आहे आणि स्मॉलर टाउन्स आहे. लार्ज सिटीज तरी सुद्धा मी सुद्धा लिहिले बघा हातानं, तरी पण हे मी असं करीन इथं, म्हणजे सेमच अर्थ होतो. मग काय लिहायला पाहिजे इथं मी लार्ज सिटीज असंच लिहायला पाहिजे आणि स्मॉल टाउन्सच लिहायला पाहिजे. म्हणजे स्मॉल टाउन्स इथं काय मी लिहिलेलं नाही, पण लार्जर सिटीजमध्ये जास्त जातात आणि स्मॉल टाउन्स असतात. परिभाषा असते बघा, बिग टाउन्स असं म्हणत नाहीत, लार्ज सिटीज आणि स्मॉलर टाउन्स शिका. तर हे लक्षात घ्या जे काय प्रकार आहे, म्हणजे लार्ज सिटीजमध्ये तुम्हाला मायग्रंट्स आकर्षित होताना दिसतात आणि काय इन the light of म्हणजे सिच्युएशन इन डेव्हलपिंग कंट्रीज, म्हणजे विकसनशील देशांच्या संदर्भात ह्याची चर्चा करायला सांगितली होती. त्यामुळे हे दोन्ही शब्द यायला पाहिजेत. आणि मग शेवटचा सहावा आणि सातवा तर काय सोपाच होता, म्हणजे क्लाउड बस्ट आणि डेमोग्राफिक विंटर, म्हणजे लक्षात घ्या असं होतं. आता काय करू, मुद्दाम आपण हे प्रश्न आहेत ना नंतर पुढचे, आत्ता मी इथं बघत नाही, आपण रात्री पण बघितले होते 14, 15, 16, 17, आपण त्याच्या अनालिसिसकडे डायरेक्ट आपण जाऊया. म्हणजे बघा आता काय मग त्यावरनं मला काय सुचतंय का आपण बघूया. बघा, ग्राउंड वॉटर इन गंगेटिक ते काय व्हायला लागले, डिक्लाइन व्हायला लागले आणि त्यामुळं फूड सेक्युरिटीवर काय परिणाम होऊ शकतो. गंगेटिक बेसिन किंवा ज्याला गंगा खोर आपण म्हणतो, त्या गंगेच्या खोऱ्यात ग्राउंड वॉटर, ज्याला आपण काय म्हणतो भूजल, भूजलाची पातळी एकदम कमी झालेली आहे. कमीला बघा ही माझी खूण, त्याला म्हणतात स्वतःची परिभाषा जी असते ते आहे बघा इथं माझी खूण. आणि मग फूड सेक्युरिटीला काय कन्सर्न आहे त्यांचं क्वेश्चन मार्क नाही आहे. मग फूड सेक्युरिटीवर कसा प्रभाव त्याचा पडेल हे सांगितले. परत काय सांगितले, परतचा प्रश्न काल बघितला होता बघा आपल्याला की ऑरोरा ऑस्ट्रालिस आणि ऑरोरा बोरेलिस असं ज्याला म्हणतात सदर्न लाईट आणि ह्याला म्हणतात नॉर्दर्न लाईट, म्हणजे वीज चमकल्यासारखं किंवा जो प्रकार आहे. तर आता हा पण प्रश्न आहे बघा, साधारणतः 12-13 मे 24ला लक्षात घ्या, म्हणजे UPSC mains होण्याच्या अगोदर खूपच, म्हणजे 12-13 मे तर लडाखमध्ये आहे ना, लडाखमध्ये अशी घटना बघायला मिळाली होती आणि त्यावरून हा प्रश्न म्हणजे लक्षात घ्या सुरू झाला आहे. मग हे काय आणि हे काय, मग 15-15 मार्कला तो विचारला. म्हणजे असं UPSCच्या प्रश्नाला प्रत्येक वेळा काही ना काही टच असतो बघा करंटचा, म्हणजे लक्षात घ्या, त्याशिवाय ते करत नाहीत जो काय प्रकार आहे तो. तसं MPSCला घडेल असं काय माहीत नाही आपल्याला, पण आपल्याला आता हे अनालिसिस करून घ्यायचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळं हा प्रश्न विचारला, हे काय असतं काय नाही, म्हणजे असं ते विचारले बघा एक. नंतर काय त्यांनी विचारले ट्विस्टर, म्हणजे मी आता इथं काय लिहिले ते बघू नका आत्ता, ट्विस्टरवर प्रश्न आहे, मी काल बोललो होतो का तेच टॉर्नेडो आहे म्हणून. आणि गल्फ ऑफ मेक्सिकोमध्ये त्याचं जे प्रमाण वाढलंय, म्हणजे लक्षात घ्या मेक्सिकोच्या आखातात, तर ते काय प्रकार आहे, म्हणजे ट्विस्टर वगैरे काय, त्याच्यावरती प्रश्न आहे. नंतर रिजनल डिस्पॅरिटी आणि डायव्हर्सिटी ह्यामध्ये काय फरक आहे, मी इथं व्हर्सेस केलं आहे बघा, रिजनल डिस्पॅरिटी व्हर्सेस डायव्हर्सिटी हा काय प्रकार आहे, म्हणजे लक्षात घ्या असं बोललेलं आहे. तर आता तुम्ही जर बघाल, पुन्हा आपण प्रश्नाकडे जाऊ हं. बघा मी कसं त्यातनं उचललंय तुम्हाला दाखवतो. हे आहे बघा की the ground water potential of Gangetic valley, गंगेचं जे खोरं आहे, is on serious decline, त्याला मी असं केलं होतं. आणि how may it affect the food security of India, question mark आहे, नाही असं नाही, म्हणजे कसा त्याचा फूड सेक्युरिटीवर परिणाम होईल असा विचारलाय प्रश्न. मी तिथं काय उचललंय तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. पुन्हा काय, Aurora australis, australis, aurora australis इथं आहे बघा शब्द आणि ऑरोरा बोरियालिस हे जो प्रकार आहे, how are this triggered असं ते विचारलं आहे. म्हणजे एखादी गोष्ट आपण ट्रिगर पॉईंट असतो बघा, लक्षात घ्या. तर तो ते कशामुळे होतं, तुम्हाला मी सांगितलं की 12-13 मेला लडाखमध्ये अशी काही गोष्ट घडली होती, त्याच्यावर ते बेतलेला तो प्रश्न आहे, पण त्याच्याबद्दल त्यांनी विचारलेलं आहे बघा. हे हे आहे बघा, Twister, twister, twister. Why are the majority of twisters observed in areas around Gulf of Mexico? म्हणजे लक्षात घ्या की ज्या मेक्सिकन खाडीमध्ये, लक्षात घ्या की काय ट्विस्टरचं काय म्हणजे दिसतात का, दिसत आहेत आणि ऑब्झर्व इन एरियाज म्हणजे जास्त प्रमाणात मेजॉरिटी ऑफ ट्विस्टर्स तिथंच का दिसतात आणि ते काय प्रकार आहे असं लक्षात घ्या. तर आता मी जे तर ग्रीन लिहिले ना, ते तुमच्या भाषेत तुम्ही आता म्हणाल, सर मग हे इंग्रजीमधनंच लिहायचं का, मग कशातनं लिहायचं? मग तसं काय नाही, तुम्हाला मराठीतनं लिहायचं असेल तर लिहा. हिंदीमध्ये कसं आहे माहिती आहे का, ते कळत नाही, लक्षात घ्या, हिंदीमध्ये लिहिलं तर. म्हणून ते एकतर इंग्लिशमध्ये लिहायला पाहिजे, मराठीमध्ये लिहायला पाहिजे किंवा इंग्रजी इंग्लिश आपलं इंग्रजी आणि मराठी मिक्स लिहिलं तर चालतंय. मी ही गोष्ट ॲनालिसिसबद्दल बोलतोय, न की क्वेश्चन पेपर सोडवताना तसा काय प्रकार करा, तिथं नाही चालणार ते. फक्त जॉग्राफिकल टर्मच्या ज्या असतात त्या जरा इंग्लिशमध्ये कंसात दिल्या तर ओके आहे, पण ते सतत मराठी इंग्लिश करायचा नाही प्रकार. मी ते बघा तुमची उत्तरं चेक करत असताना ते सूचना ज्या मी तुम्हाला देत असतो, तर त्या सूचना पुढच्या पेपरमध्ये पाळलेल्या मला दिसायला पाहिजेत. आणि कुणीही तुम्हाला मी ज्या काही गोष्टी आत्तापर्यंत टेलिग्रामला पाठवल्या, तुम्ही मला जे काय पाठवल्या, तर ते डिलीट करायचं नाही. जर कोणी तो डिलीट करेल तर आता इथं काय त्याच्यावरती बोलत नाही, तर त्याला बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. हे जुन्या मुलांना माहीत आहे. तर ते सगळं त्याचं बघायला लागतं, कधी ह्यानं चोरी केलेली आहे, कधी गायब आहे, कधी काय प्रकार करतोय, मग त्याच्यावरनं कळतं हा विचार काय करतोय, अस्वस्थ आहे का, त्याच्यामुळं ते करायचं. हां, आणि घाबरण्याची पण काही गरज नाही, लक्षात घ्या. आपल्याला काही पोस्ट काढायचा एवढा विषय आहे फक्त. त्यामुळे त्याच्यात काय आहे, जिथं शंका येईल तिथं प्रश्न विचारायचा. हे सांगायचं काय गरज, काहीतरी आठवतं मला डायरेक्ट कोणीतरी काहीतरी घोळ केलेला, काहीतरी सांगतात, मग माझं डिलीटच झालं, काय प्रकार झाला. हां, सिरियस राहायचं, लक्षात घ्या, आणि पुढं पुढं चालायचं. काम कच्चं होईल होऊ द्या, पण चालत राहायचं. म्हणजे लक्षात घ्या, ते आपण पक्क करू शकतो, असं काही नाही आहे. आता इथं आपण लक्षात घ्या, येऊया जरा 2 मिनटं, जो काय प्रकार आहे तर मी जे तुम्हाला बोललो होतो, म्हणजे लक्षात घ्या इथं जे आहे की काय ते जाऊ द्या आता. पण काय म्हटलं होतं की ग्रीनमध्ये काय लिहिलं आहे जरा आता बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे ग्रीनमध्ये काय लिहिलेलं आहे ते बघायला तुम्हाला सांगितलं होतं. मग इथं काय आहे बघा की तुमचं तिथं मराठीत लिहा किंवा काय लिहा, तुम्हाला कळावं म्हणून सॅम्पलला मी तो प्रकार केलेला आहे इथं. तर काय लिहिलं आहे बघा की काय सदर्न लाईट असं म्हटलं जातं आणि ह्याला नॉर्दर्न लाईटच म्हटलं जातं. म्हणजे लक्षात घ्या, हे असं ॲक्च्युली हे असं फोकसमध्ये आलं होतं, म्हणजे लक्षात घ्या. तर हा म्हणजे <clears throat> आता इथं कसं कुठून काढायचं, तर <clears throat> आता आपण गेल्या 8-10 दिवसात जे तुम्हाला सांगितलं होतं की कोणतंही मटेरियल वापरा, काही करा, पण तुम्ही उत्तर तयार करायला लावा. आता ते काम काम इथं येईल बघा. तर तुम्हाला जरा वाटलं ना की बाबा हे झालेलेच प्रश्न आहेत, मी जरा काय करतो पटकन ते वाचून घेतो. तर आता ढगफुटी काय प्रकार आहे किंवा काय मायग्रंट काय, ज्या व्यक्तीला वेळ आहे, वेळ आहे, टाईम आहे, काय अडचण नाही, प्रिलिमचा अजून दबाव नाही, काम चालू नाही किंवा भरपूर वेळ आहे, तर त्या माणसानं हे प्रश्न आत्ताच, जसं काय तुम्ही जर सर्च केलं थोडं, पण काय होतो ॲनालिसिस मागं राहील. टार्गेट आपलं हे ॲनालिसिस आहे, पण कळण्यासाठी म्हणून, म्हणजे आता हे कळून जाते काय आहे काय असंच लिहायचं, पण काय ह्यातले प्रश्न तुम्ही उत्सुकता म्हणून बघू शकता की बाबा हे मला शब्दच काय कळत नाही, मी सर्च मारला आणि कुठल्या तरी UPSCतल्या क्लासवर हे जर उत्तर दिलं असलं तर वाचून काढा. कुठं काय नोंदवायचं नाही, काय नाही, मी नोंदवायला काय सांगत नाही, फक्त असं काय तर बाबा लाईट बीट असतंय प्रकार आहे, एवढा कळला तर तुम्हाला हिथं शब्द काय लिहायचे हे कळेल. तुम्हाला ते काय अडवलेलं नाही मी तसं करायला, पण ॲनालिसिस तेवढं आपलं स्वतःचं तयार करायचं. ट्विस्टर म्हणजे टोर्नॅडो, हे पण तुम्हाला बाहेरून माहिती काढूनच कळेल ना, मनानं कसं कळेल डायरेक्ट का. तर आता एक तुम्हाला सांगतो ट्विस्टरची गंमत. आपल्या जो NCERT आहे, आता पेज नंबर बघा, जे 11चं NCERT आहे, काय आहे फंडामेंटल्स, इथं नाव असेल कदाचित फंडामेंटल्स नाही, फंडामेंटल्स ऑफ फिजिकल जिओग्राफी आहे बघा. हे जे आहे ह्या जिओग्राफीच्या NCERTमध्ये 11चं जे आहे आणि त्याच्यामध्ये 96 पेजवर बघा तुम्ही जर बघितलं, आता हे जे आहे लक्षात घ्या, इथं मी काय लिहिले 2015 109, हे SSCMचं, SSCM राज्यसेवा मुख्य परीक्षेचं इथं लिहिलेलं आहे. हे तुम्ही ह्याला जोडू नका UPSCला. तर इथं बघा टोर्नॅडो शब्द आहे इथं, टोर्नॅडो. तर ते काय असतात, थंडरस्टॉर्म्स अँड टोर्नॅडोज असं म्हणले. ही जी वादळे असतात लक्षात घ्या, वादळे, आणि हे टोर्नॅडो म्हणजेच ते ट्विस्टर आहे. तर इथं टोर्नॅडोचं पण बघा कसं लिहिलं की हे थंडरस्टॉर्म्स समटाईम्स काय spiralling wind with great force, म्हणजे लक्षात घ्या, तर म्हणजे एकदम ताकदीनं जातात. इथं दिलेत बघा की काय आहे, फ्रॉम सिव्हिअर थंडरस्टॉर्म्स, जी चक्रीवादळे असतात, sometimes spiralling wind descends like a trunk of an elephant with a great force. म्हणजे लक्षात घ्या, ते सोंडेप्रमाणे ते वाटोळ वाटोळ घेत म्हणजे काय करतात ते फिरत असतात, लक्षात घ्या, सांगितले causing massive destruction on its way, म्हणजे ते त्यांच्या मार्गावर सगळं डिस्ट्रक्शन घडवून आणतात. Such a phenomenon is called as tornado, म्हणजे ट्विस्टर. आणि त्यांनी सांगितले गल्फ ऑफ मेक्सिकोमध्ये ते जास्त काय दिसतात. Tornado generally occur in middle latitudes, म्हणजे लक्षात घ्या त्यांनी सांगितले. आणि tornado over the sea is called water spouts, म्हणजे इथं पण ते बोललेलं आहे बघा, सीवर त्याला काय म्हणतात. मी इथं थोडक्यात त्यावेळेला ते काढलेले आहेत, म्हणजे लक्षात घ्या. आपल्याला सुद्धा हे बघा एक नमुना आहे बघा स्टिक नोटचा, ती स्टिक नोटच वापरा असं काय नाही, कुणी इथं लिहितं काय लिहितं, पण ह्या ह्या पेजचं म्हणजे लक्षात घ्या, ह्या पेजचं मी एवढ्यातच ते बसवलेलं आहे. म्हणजे बघा ते काय प्रकार केलेला आहे. तर आता ते पुढं पुढं तुम्हाला कळून येईल, सगळ्या गोष्टी सांगाव्या लागणार आहेत, एकत्र सगळं ते आणून चालणार नाही आपल्याला. हां, तर लक्षात घ्या. तर इथं मी केल्याप्रमाणे बघा रिजनल डिस्पॅरिटी आणि ते डायव्हर्सिटी, तर हा पण प्रश्न आपण इथं बघितला होता की what is regional disparity, हा म्हणजे प्रादेशिक असमानता आणि वैविध्य ह्यातमध्ये काय फरक आहे आणि त्याला serious is the issue regional disparity in India आहे का तसं विचारलं आहे. मग इथं काय सांगितलं बघा, ऑरोरा ऑस्ट्रेलियस आणि ऑरोरा बोरेलियस असं ते एवढं दिलेलं आहे. ठीक आहे, एवढंच गरजेचं आहे. आता NCERT 96 बघा ते लिहिलेलं आहे इथं पण, ट्विस्टर गल्फ ऑफ मेक्सिकोमध्ये tornado cyclone regional disparity versus म्हणजे अँड डायव्हर्सिटी असं म्हटलं, ह्यातला फरक काय आणि सिरियस कन्सर्न आता झाला आहे का इंडियासाठी. तर अशा तुम्हाला समजतंय का, म्हणजे आता ते कळायला पाहिजे ना. तर ते काय करायचं तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला ते जे आडवं जे पेज आहे लक्षात घ्या, ते असं घेऊन मी तुम्हाला काय सांगितलं, मध्ये हा भाग केला आणि हे जे फक्त 3 भाग केले, तर इथं 24चा पेपर, आता इतकं मोठं लिहू नका, नाही तर मी लिहितोय म्हटल्यानंतर तिथं तुम्हाला लक्षात येतंय काय करायचं आहे. 22चा पेपर, 21चा पेपर, 2020चा पेपर आणि 2019चा पेपर. आता नेक्स्ट पेजवर मग तिथून पुढं पण आपल्याला 2024 मुख्य टू 2015 असं जायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे क्रमांक हे जे 4 5 6 7 आणि हे बसणार हाफमध्ये का, तर हे जे पेज आहे ना मी ते करून बघूनच सगळं सांगत असतो, लक्षात घ्या. हे बसतंय, तुम्ही अक्षर हे करा का, तर जरा आपल्याला ट्रेंड बघायला सुद्धा असं लागतं, एकत्र लागतं, लक्षात घ्या. नाही तर मस्त मोठं करता येईल की ह्याचं, तसं काही उपयोगाचं नाही. तर हाफमध्ये बसले एवढंच करा, म्हणजे लक्षात घ्या. हे मी बघितलं आधी बसतंय का बघितलं आणि मगच तुम्हाला मी सांगतोय ते, लक्षात घ्या. ही काय दोन दोन शब्द 24चं तुम्ही आहे तसं उतरू शकता. ही ग्रुपला PDF देईन मी, आणि तुम्ही काय करा की असं ते ॲनालिसिस पूर्ण करा. तर मी पुन्हा काय सूचना करतो बघा, लक्षात घ्या. म्हणजे आपण म्हणजे थोडक्यात काय गोष्टी की काय, तर एक पहिली गोष्ट कशी आहे की यावरून प्रश्न सांगता यावा, म्हणजे लक्षात घ्या. म्हणजे त्यात आपली परिभाषा, मी कसं गंगेटिक बेसिनमध्ये व्हॅलीमध्ये काय होतंय की ग्राउंड वॉटरचं म्हणजे काय होतंय, ते खाली गेलेलं आहे किंवा ते मिळत नाहीत किंवा ते तिथं कमी व्हायला लागले, तर तो काय विषय आहे त्यांनी सांगितला आहे, तर तो मी असं इथं केलेला आहे तो, आणि त्याचा फूड सेक्युरिटीवर काय परिणाम होईल असं केलं होतं. तर प्रश्न कळावा. मी आता बघा ह्याच्या आधारे मी प्रश्न सांगू शकतो ना सगळाच, पण भरपूर पण लिहायचं नाही ना, म्हणजे लक्षात घ्या, फार मोठे पण नको का, तर मग काय पेपर उतरल्यासारखं होईल ना, मग कधी जास्त होईल कधी कमी, पण ते एवढ्याच जे भाग 6 केले तर त्या एवढ्याच भागात बसावं, एवढ्यात 6 प्रश्न बसावे, असंच ती रचना करा. इथं 6 प्रश्न बसावेत अशीच रचना करा ना. परत जे आडवे पेज एका पेजवर 6, मी हे सांगितलं तुम्हाला. पुन्हा असं तुमची भाषा चालेल इंग्लिश आणि मराठी. इथं आता मी मराठी कुठं वापरले असं, किंवा तुम्ही कोणती पण वापरा, सगळंच मराठीत करू शकता जर तुम्हाला पचत असलं तर, म्हणजे करा, पण त्यात वेळ जाईल. मग इंग्लिश आहे तसं उचललं केलं ठीक आहे, असं करू शकता तुम्ही. आणि म्हणजे लक्षात घ्या, प्रश्न समजला नाही तर तुम्हाला मी म्हटलंच की जरा म्हणजे बऱ्या तुम्ही सर्च मारून तेवढाच कळवून घेऊ शकता फास्टमध्ये. नाहीतर कसं आहे बघा की कोणी हे 3 तासात मला पाठवेल, कोणी 5 तासात. गडबड पण करू नका तुम्ही. ज्या वेळेला परत थोडे 3-4 दिवस झाल्यानंतर तुम्हाला असं गडबड करायची गरजच लागणार नाही, का तर तेवढं कामच असणार दिवसभराचं, असं होणार आहे ते प्रिलिम मेन चालू झाल्यावर. पण सध्या तुम्हाला आता वेळ असतो तर तुम्ही ते थोडं बघू शकता, तेवढंच तुम्हाला तोंड ओळख होईल. आपण आता जॉग्राफी चालू केला आहे म्हणून, का तर जॉग्राफीत आता घुसायचं आहे, तर 6वी ते 12वीची स्टेट बोर्ड तर लागेलच. परत आज उल्लेख झाला बघा पहिल्यांदा फंडामेंटल्स ऑफ फिजिकल जॉग्राफी, हे लागेलच, प्रिलिमला लागेल, मेन्सला लागेल, म्हणजे अशी गोष्ट आहे. पण मग तुम्ही कोणतरी सांगली बुक लिस्टच द्या, तसं नाही, ते मी 1-2 दिवसात तुम्हाला आयडिया देतो काय करायचं आहे ते. पण सगळ्यांकडे 6वी ते 12वी हे बालभारती असायलाच पाहिजे. आणि ह्या प्रश्नांना मात्र आपण बाहेरचा संदर्भ घेऊन वगैरे काय ते मॉडेल आन्सर बनवू. पण आपल्याला काल मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे MPSCला वेगळी वाट चोकाळावी लागणार आहे, ती कशी काय ह्या एकदा 2-3 दिवसात तुम्हाला एकदम दिशा स्पष्ट होईल, म्हणजे लक्षात घ्या. त्यात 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 काय विचार करायची काही गरज नाही, म्हणजे लक्षात घ्या. तर त्याप्रमाणे तुम्ही 2015पर्यंत असं ॲनालिसिस मला करून पाठवायचं आहे. काल मला वाटतं किती बघितले माहीत नाही प्रश्न आता, पण लक्षात घ्या तुम्ही बाकीचे पुढचे सुद्धा गोष्टींचे बघायचं. मग रॉकचा प्रश्न आपण लिहून बघितला होता, म्हणजे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं तुम्ही ते संपवायचं आहे आणि मला ते पाठवायचं आहे. आणि टेलिग्रामवरच नेहमी पाठवायचं, म्हणजे लक्षात घ्या. परत अक्षर ओळखण्यासारखं असलं पाहिजे, म्हणजे लक्षात घ्या. खूप सुवाच्य आणि सुंदर ठीक आहे, नसेल चालेल, पण अक्षर ते ओळखण्यासारखं चांगलं पाहिजे. PDF आता कोणाला प्रॉब्लेम नाही, पण त्याच्या संदर्भात पण सूचना मी देत असतो बघा. तर PDF फॉर्मॅटमध्ये पण येऊ दे, माझं पान उलट झालं सुलट झालं, तुम्हाला जसं तिकडं कोणी जॉब करतं कोणी काय करतं, आमचा सुद्धा एक प्रकारचा हा जॉबच आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही तुमचा वेळ वाचवणार आणि म्हणजे आम्हाला परत वेळ लावायला लागणार, ते खूप किचकट असतं. एक तर जास्त पेपर चेक करायचे असतात, परत राज्यसेवा मुख्यचा पण बऱ्यापैकी लोड आहे, तो ह्या एप्रिलच्या दिवसात काय राहणार आहे शेवटचे 7 दिवस एक्झामला राहेपर्यंत. तर त्यामुळं म्हणजे लक्षात घ्या, त्यामुळं तुम्ही आणि बघा जो सुलभ प्रमाणात दिल त्याचं फास्ट लवकर चेक होईल, आणि जो असा किचकट प्रकार आहे तो मागं जाईल मागं जाईल मागं जाईल, आम्ही त्याला शेवटचं जरा देणार, मग ह्याला काय मागून मिळालं तर चालतंय, म्हणजे त्यांना जर देता येत नसलं तर. म्हणजे त्यामुळे शिका, जिथं आपला स्पर्धक ती गोष्ट करतो म्हणजे आपल्याला करता यायला पाहिजे, म्हणजे ही गोष्ट डोक्यात ठेवा.
लक्षात घ्या. आणि आता एक तुम्हाला मी आत्तापर्यंत दिली नव्हती सूचना, पण आता एक लक्षात घ्या की सध्या, नंतर मी सांगेन तुम्हाला काय बघायचे व्हिडिओ बघा, पण सध्या कुठलेही बाजारातले कसलेच व्हिडिओ बघू नका, ना ऑप्शनल ना काहीच बघू नका सध्या. नंतर तुम्हाला एक 7-8 दिवस आपले झाल्यानंतर काही बघायचं ते बघा, मी सांगेन. का तर तुम्ही जर आत्ता काय तुमच्या डोक्यात परसेप्शन काय लोकांनी करूनच ठेवलं असणार, तरी पण सांगतोय नव्या लोकांनी, तर असं जर काढलं तर ते परसेप्शन तुमच्या डोक्यातनं बाहेर काढून घ्यायला आमचं म्हणजे काय ते बोलून बोलून आतडी तुटतात. हां, तर तसं करू नका. लोक कसं जुजबी माहितीवर काय आपल्याला मिळेल ते त्याला आलेल्या अनुभवातनं बोलत असतो. आणि तुम्हाला एक ज्यावेळेला मला बोलायचं असतं त्यावेळेला मी ह्या ग्रुपमधल्या लोक टार्गेट माझे असतात, म्हणजे ह्याला काय सांगायला पाहिजे, ह्याचं काय ह्याचं काय असं असतं ते. त्यामुळे ते टेलरमेड असल्यासारखं असतं. त्यामुळे जरा संयम ठेवा, म्हणजे उतावळे जास्त आतताई होऊ नका. हां, ते असतं ना उतावळे नवरा गुडघ्याला बाशिंग, तसा प्रकार नको आहे इथं. लांब पल्ल्याचा ही शर्यत आहे, लक्षात घ्या. आणि प्रिलिमकडे पण आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. तर त्याच्याबद्दल ग्रुपवर तुम्हाला मेसेज देईन की रुद्रम आणि अंमलबजावणी हा दोन वेगळे घटक आहेत, मी तुम्हाला सांगतच आलो आहे, आणि ते वेगळ्या पद्धतीनं पॅरलल ते चालतील, म्हणजे लक्षात घ्या. का तर तिथं अंमलबजावणीमध्ये बाहेरची लोकं बरीच असणार, म्हणजे बऱ्यापैकी हळूहळू ते येत राहणार. पण तुम्ही मात्र जे त्या सांगतो मी ग्रुपवर सांगतो, इथं काय गरज नाही. तुम्ही ॲनालिसिसचं बघा आत्ता, तसा ॲनालिसिस करा, मला पाठवा. 15पर्यंत ते जायला पाहिजे. काय कठीण वगैरे वाटलं किंवा काय वाटलं तिथं आधार घ्या चालेल, पण ॲनालिसिस पाहिजे. That's it. हां, ठीक आहे.